आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार गावामध्ये स्वच्छता राहावी, नागरिकांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी डोणगाव ग्रामपंचायतचे सरपंच शिवचरण आखाडे यांनी ग्रामपंचायतीच्या वतीनं 10,000 कचरा कुंड्यांचे वाटप केले आहे. या कचरा कुंड्या मोफत असून डोणगाव शहरातील प्रत्येक कुटुंबाला कचराकुंडी देण्यात येणार असून नागरिकांनी आपला जमा झालेला कचरा कचराकुंडीतच जमा करावा व येणाऱ्या घंटागाडीमध्ये टाकावा, जेणेकरून आपले शहर सुंदर व स्वच्छ राहील.
डोणगाव ग्रामपंचायत 15 वित्त आयोग स्तर या निधीतून गावात ओला कचरा आणि सुका कचरा यासाठी आज डस्टबिनचा वाटप होत आहे. आम्ही डोणगाव ग्रामपंचायतमधील माझे सर्व सहकारी आणि ग्रामसेवक साहेब यांच्या माध्यमातून 15 वित्त आयोगातून डोणगाव गावातील नागरिकांसाठी ओला कचरा आणि सुका कचरा डस्टबिनचा वाटप करत आहे. डस्टबिनची संख्या ही 10,000 आहे आणि प्रत्येक घराला आम्ही डस्टबिन देणार आहे. तरी माझी सर्व जनतेला एक नम्र विनंती राहील की आपला परिसर हा स्वच्छ राहिला पाहिजे. ज्या डस्टबिन आम्ही देणार आहे त्या डस्टबिनच्या माध्यमातून आपण जो काही ओला आणि सुका कचरा जमा होणार आहे, हा कचरा आमच्या ज्या डोणगाव ग्रामपंचायतच्या घंटागाड्या आपल्या परिसरात येतात त्याच गाडीमध्ये टाकण्यात याव्या आणि आपला परिसर हा स्वच्छ आणि सुंदर ठेवावा. त्यामुळे आपल्या परिसरात रोगराई राहणार नाही.
हे पूर्ण विनामूल्य राहणार का?
ह्या पूर्ण डस्टबिन 15 वित्त आयोगातून आहेत. ह्या सर्व जनतेसाठीच आहेत आणि हा जनतेचाच पैसा आहे आणि ह्या पूर्ण विनामूल्यच आहेत ग्रामपंचायतच्या माध्यमातून.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.